नमस्कार सर्व प्रेक्षकांचं न्यूज टीव्ही मराठीमध्ये स्वागत. नुकताच महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागलेला आहे आणि राज्यातले जे बडे नेते आहेत, बडे चेहरे आहेत, त्यांचा किती मतांनी विजय झालेला आहे आणि किती मतांनी पराजय झालेला आहे, कोणाचा पराजय झाला, कोणाचा विजय झाला, किती मतांनी झाला आणि कोणत्या मतदारसंघामधून झाला, हे अगदी आपण थोडक्यामध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर सुरुवातीला बारामती मतदारसंघामधून अजितदादा पवार हे राष्ट्रवादी Congress पक्षाकडून म्हणजे अजितदादा पवार गटाकडून एक लाख आठशे नव्याण्णव मतांनी विजय झालेले आहे. तर नागपूर दक्षिण पश्चिम या मतदारसंघामधून Devendra Fadnavis भाजप या पक्षाकडून एकोणचाळीस हजार सातशे दहा मतांनी विजय झालेले आहेत. तर मुंबादेवी या मतदारसंघामधून सायना एन सी Shiv Sena शिंदे गटाकडून चौतीस हजार आठशे चौवेचाळीस मतांनी पराभूत झालेले आहेत. तर साकोली या मतदारसंघामधून नाना पटोले Congress चे हे उमेदवार आहेत, दोनशे आठ मतांनी ते विजय झालेले आहेत. तर वरळी मतदारसंघामधून मिलिंद देवरा Shiv Sena शिंदे गटाचे उमेदवार आठ हजार आठशे एक मतांनी पराभूत झालेले आहेत. तर वरळी या मतदारसंघामधून आदित्य ठाकरे Shiv Sena उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून आठ हजार आठशे एक मतांनी विजय झालेले आहेत. तर मानखुर्द शिवाजीनगर या मतदारसंघामधून नवाब मलिक राष्ट्रवादी Congress पार्टी अजितदादा पवार गट या पक्षाकडून एकोणचाळीस हजार दोनशे एकोणऐंशी मतांनी पराभूत झालेले आहेत. घाटकोपर पश्चिम या मतदारसंघामधून राम कदम भाजपचे उमेदवार बारा हजार नऊशे एकाहत्तर मतांनी विजय झालेले आहेत. तर मालाडा पश्चिम या मतदारसंघामधून विनोद शेलार भाजपचे उमेदवार सहा हजार दोनशे सत्तावीस मतांनी पराभूत झालेले आहेत. तर दिंडोशी या मतदारसंघामधून संजय निरुपम Shiv Sena शिंदे गटाचे उमेदवार सहा हजार एकशे ब्याऐंशी मतांनी पराभूत झालेले आहेत. तर दिंडोशी या मतदारसंघामधील सुनील प्रभू Shiv Sena ठाकरे गटाकडून सहा हजार एकशे ब्याऐंशी मतांनी विजय झालेले आहेत. तर कोपरी पाच पाखंडी या मतदारसंघामधून Eknath Shinde Shiv Sena शिंदे गटाचे उमेदवार एक लाख वीस हजार सातशे सतरा मतांनी विजय झालेले आहेत. तर सिरवली या मतदारसंघामधून गणेश नाईक भाजपचे उमेदवार एक लाख पाच हजार सहाशे पंच्याऐंशी मतांनी विजय झालेले आहेत. तर घनसावंगी या मतदारसंघामधून राजेश टोपे राष्ट्रवादी Congress पार्टी शरद पवार गट यांच्या पक्षामधून दोन हजार तीनशे नऊ मतांनी पराभूत झालेले आहेत. औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर मध्ये मतदारसंघामधून बाळासाहेब थोरात Shiv Sena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून अठ्ठेचाळीस हजार तीनशे शहाऐंशी मतांनी पराभूत झालेले आहेत. तर येवला विधानसभा मतदारसंघामधून छगन भुजबळ राष्ट्रवादी Congress पार्टी अजितदादा पवार गटाकडून सव्वीस हजार चारशे मतांनी विजय झालेले आहेत. तर नालासोपारा मतदारसंघामधून क्षितिज ठाकूर हे इतरमधून छत्तीस हजार आठशे पंच्याहत्तर मतांनी पराभूत झालेले आहेत. तर शिर्डी मतदारसंघामधून राधाकृष्ण विखे पाटील भाजप या पक्षाकडून सत्तर हजार दोनशे ब्याऐंशी मतांनी विजय झालेले आहेत. तर संगमनेर या विधानसभा मतदारसंघामधून बाळासाहेब थोरात Congress चे उमेदवार दहा हजार पाचशे साठ मतांनी पराभव झालेला आहे, पराभूत झालेले आहेत. कोथरूड या मतदारसंघामधून चंद्रकांत पाटील भाजप या पक्षाकडून एक लाख बारा हजार एक्केचाळीस मतांनी विजयी झालेले आहेत. तर हे होते महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या पक्षातले बडे नेते, मोठे चेहरे. त्यांच्या काही पराभवाबद्दल आणि काही विजयाबद्दल आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमचे असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या न्यूज टी व्ही मराठी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.